शिवसेनेचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट विद्याताई आणि पंचायत समितीच्या शिवसेनेचे अधिकृत उमेदवार अहिल्याताई या दोघींच्या प्रचारासाठी, सर इकडे वर बसा, दोघींच्या प्रचाराच्या निमित्त उपस्थित असलेले सगळे माझे ज्येष्ठ मार्गदर्शक, सगळे माझे युवक सहकारी आणि खरंच ज्यांच्यावरती निवडणूक अवलंबून आहे त्या सगळ्या माझ्या माता भगिनी. आणि आता इथलं आजच्या दिवसातलं माझं आटपाडी तालुक्यातलं शेवटचं भाषण आहे, अजून वरची भाषण आहेत माझी. मी तुम्हाला विद्याताईंना माहिती आहे, आता आम्ही दोघं 2 दिवस झालं प्रचाराला एकत्र करतोय. विधानसभेची निवडणूक झाली बरोबर एक वर्षापूर्वी आणि त्या निवडणुकीमध्ये दोन ऐतिहासिक घटना घडल्या होत्या. मी त्यावेळेला सगळ्यांना असं सांगत होतो की आई वडिलांच्या पश्चात कुणीतरी माझ्या वडिलांची भूमिका घेतली पाहिजे, कुणीतरी माझ्या आईसारखं मला कोणीतरी मदत केली पाहिजे. दोन ऐतिहासिक घटना अशा घडल्या. एक, आजपर्यंत एवढं कुणालाही लीड मिळालं नव्हतं, एवढं मताधिक्य मिळालं नव्हतं, तेवढं लीड मला मिळालं. आणि दुसरी ऐतिहासिक घटना अशी घडली होती की त्या निवडणुकीमध्ये खानापूर, आटपाडी आणि विसापूर सर्कलच्या या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा असं घडलं की पुरुषांपेक्षा महिलांचं मतदान जास्त झालं. आणि जे महिलांचं मतदान झालं होतं त्यात 70 ते 80% मतदान मला झालं होतं असा मानणारा मी कार्यकर्ता आहे. माझ्या आईची भूमिका माझ्या ह्या मतदारसंघाच्या सगळ्या माता भगिनींनी पूर्ण केली होती. दुसरी निवडणूक एक झाली आता नगरपालिकेच्या आमच्या विट्याची झाली. कधीच नगरपालिकेची निवडणूक आपण जिंकलेलो नव्हतो. या वेळच्या सगळ्या निवडणुकीच्या प्रचाराला विद्याताई माझ्या प्रत्येक सभेला माझ्या माता भगिनींची संख्या जास्त असायची. ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी मी अधिकाऱ्यांना फोन केला आणि म्हणलं मला फक्त एकाच गोष्टीचं उत्तर द्या, पुरुषांचं मतदान जास्त झाले का महिलांचं मतदान जास्त झाले? अधिकाऱ्यांनी झाले आमदार असं का विचारतोय म्हणले पुरुषांचं मतदान जास्त आहे का महिलांचं मतदान जास्त आहे? 11:45 वाजता मला अधिकाऱ्यांचा फोन आला आणि त्यांनी असं सांगितलं की पुरुषांपेक्षा महिलांचं मतदान जास्त झाले म्हणजे 12. मी आमच्या दादाला फोन केला आणि दुसरा फोन केला आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होत्या काजल काकी मेत्रे म्हणून. म्हणलं काकी निवांत झोपा, आपण निवडणूक जिंकली. म्हणले काय? म्हणलं महिलांचं मतदान जास्त झाले. म्हणजे तुम्हाला सांगायचं कारण मी इकडे बघून भाषण करतच नाही, आमच्या यांच्यावर विश्वासच नाही, विश्वास इकडे जास्त आहे. कारण दोन गोष्टी, आता जे काय राजकारण चाललंय म्हणजे आबासाहेब तुम्ही आता जवळ बघताय, मी यापूर्वी विधानसभेच्या निवडणूक झाल्या, पंचायत समितीचे आता एक महिना झाला मी प्रचार करतोय, नगरपालिका झाली, मी कधी कुणावर टीका करत नाही, मी कधी कुणाला शिव्या शाप द्यायचं, दम द्यायचा असला आपला स्वभाव नाही. केलेलं काम करायचं, जी काम केलं या मतदारसंघामध्ये ते सांगायचं आणि भविष्यात काय करणार आहे एवढंच सांगायचं आणि मत मागायचं आपलं काम आहे. आणि इथं आता काय झालंय, थोडंसं आपलं आटपाडी तालुक्याचं राजकारण जरा चुकीच्या वळणावर चाललं. आता गड्यासनी दम मिळतोय, दम फक्त एकाच माणसाला देऊ, म्हणजे एकाच घटकाला देऊ शकत नाही, त्यामुळे तुम्ही आहे.
तुम्हाला कोण काय म्हणू शकत नाही. आणि चुकून जर म्हणला बिनला एखादा कार्यकर्ता तर लय वाईट शिक्षा भोगायला लागेल बघा. त्यामुळं निवडणूक जी आहे ती निवडणूक सगळी तुमच्या माझ्या सगळ्या माता भगिनींच्या वरती आहे. तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही विद्यार्थ्यांच्या बाबतीत मी तुम्हाला काय ते सांगावं असं अजिबात नाही. गेल्या 1-2 वर्षाला इतक्या ताकदीनं ती बिचारी काम करते. या मतदारसंघामध्ये कुठेतरी चांगलं काम व्हावं, आपल्यातली मुलं शिकावीत, मोठी व्हावीत, अधिकारी व्हावीत, या हेतूनं त्या साध्य फाउंडेशनच्या माध्यमातून काम करतायत. अहिल्याताई आज त्यांच्याबरोबर आपण दोन्ही चांगले उमेदवार या निमित्तानं आपण देण्याचा प्रयत्न केला आहे. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, त्या वकील आहेत, त्या तुमचं शिक्षण किती झाले? BSc झाले. बघा, BSc chemist आहे त्यांचं शिक्षण आणि विद्याताई ह्या वकील आहेत. 8 जिल्हा परिषद सदस्य आपल्या खानापूर आटपाडी तालुक्यामध्ये उभा आहेत. त्यातल्या 4 महिला त्या वकील आहेत. एक विद्याताई आमचे वकील आहेत, आमच्या नागेवाडी गटाच्या उमेदवार आमचे वकील आहेत. एक 24 वर्षाची मुलगी आम्ही उभा केली आहे, प्रतिभा शेंडे म्हणून. ती LLM झाली, हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करते, वकील आहे. आम्ही करंजे जिल्हा परिषद गटामध्ये एक महिला आमची सई शिंदे उभा केली, ती इंजिनियर आहे मुलगी आणि ती परत वकील झाली. अशा 4 वकील उभा केलेत आणि मी त्यांचा आमदार पण वकीलच आहे. म्हणजे सगळ्यांची वकिली आम्ही घेऊन आम्हाला एक संधी, म्हणजे तुम्ही माझ्या पाठीमागं, तुम्ही आता आबासाहेब, मी तो मानणारा कार्यकर्ता नाही. मला किती मतं मिळाली, किती मतं नाही मिळाली, गाव लहान आहे का मोठं आहे, हे कधीही माझ्या डोक्यात राजकारण करताना नसतं. ज्या मतदारसंघानं मला एवढं प्रेम दिलंय त्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये काम झालं पाहिजे या हेतून मी काम करायचा प्रयत्न करतोय. ती संधी तुम्ही ह्या दोघींना दिली पाहिजे एवढीच तुम्हाला मी विनंती या निमित्तानं करायला लागलो. कारण त्याला कारण असं आहे की राजकारण आता ही नेत्यांची निवडणूक नाही, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, कार्यकर्ता घडवण्याची निवडणूक आहे. आज विद्यार्थ्यांसारखी एक आपली आमची भगिनी येते, इतकं तडफेनं काम करते, इतकं कष्ट घेतात त्या, तुम्हाला पटणार नाही. रात्री 1 वाजता त्यांचा प्रचार संपला, 2 वाजता त्या मायाकडे दिल्ली गेल्या रात्री आणि परत पहाटे पाया पडून घरी, घरी नाही प्रचाराला आपण झोपलो होतो त्यावेळेला सगळे. म्हणजे त्या बिचाराने इतकं कष्ट घेतलंय. तर माझं असं इच्छा आहे की तुम्ही हा एवढं फक्त, कारण कसं आहे, त्यांना जर फार इंटरेस्ट नसता तर त्यांनी एवढं बिचाराने कष्ट घेतलं नसतं.
त्याचं वाया नाही जात, काय टेन्शन
तिथं बरं चाललंय ना मुंबईत, ते आले आपल्यासाठी ना इथं माघारी.
हो.
त्यांनी काहीतरी त्यांची काहीतरी ध्येय धोरणं असतील, त्यांना काहीतरी करून दाखवायचं आहे. त्यामुळे अशा कारण मला 61 उमेदवार आहेत जिल्ह्यामध्ये, काय काम केलंय आणि भविष्यात काय करायचं ही एकटीच सांगू शकतो. बाकी काय मला असं कुणाचं विचारलं का उभं राहिला माहीत नाही, पुढं काय करणार आहे, असे उमेदवार निवडायचे का कदाचित.
नाव निघायचं उमेदवार असावा.
हा
अनिल भाऊचा आणि
हा बघा, म्हणजे बस, म्हणजे मला एका गोष्टीत समाधान आहे की ही माणसं कामाच्या मागे उभं राहते, बाकी कशाचीही काळजी न करता. तुम्हाला विनंती एवढीच आहे की ह्या पुढच्या पिढीचं जर भविष्य चांगलं करायचं असलं आपल्याला, तर आपल्याला ह्या दोघींसारखे उमेदवार जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये गेले पाहिजेत. त्यांना एक संधी द्या. अत्यंत प्रामाणिक, कसल्याही अपेक्षेशिवाय खूप चांगलं काम करण्याची जबाबदारी, ह्या अगदी पारदर्शक कारभार करायची जबाबदारी या दोघी घेतील. त्यांना ती संधी तुम्ही द्यावी अशी विनंती मी तुम्हाला या निमित्तानं करायला फार वेळ घेणार नाही, कारण प्रचाराचे 2च दिवस राहिले. तुम्हाला सर्वांना विनंती आहे कार्यकर्त्यांना माझी की परवा आता तुमचे बरेचसे लोक देवालाच गेले असतील, त्यामुळं त्या लोकांच्यापर्यंत आणि इथं जे आहेत किंवा पाहुणे पै मित्रमंडळी ह्या सगळ्यांना आपली भूमिका, आपल्या ह्या दोघींचं चिन्ह घराघरात पोचवून 7 तारखेला जास्तीत जास्त मतदान, कसलाही दबाव काय दबाव ह्याच काही कारण नाही. ते मला वाईट वाटलं की विद्याताईंच्या प्रचाराची गाडी फोडली, काय समाधान मिळालं मला माहित नाही. पण मला दुसरं वाईट काय वाटतं आबासाहेब, की ज्या समाजाच्या जीवावरती आपण राजकारण करतोय, ज्या गावांच्या जीवावर आपण राजकारण करतोय, त्याच गावातली पोरं मारायला कुठनं आणलेत माणसं? म्हणजे तुमची इथली किंमत कमी झाली आणि त्याच समाजातल्या मुलांना कशासाठी मारायचं? काय आता जी मुलं इथं आलेत का नाही, ती तिथे उट्यात पण दमदाटी करत होते. आम्ही आपलं गोड बोलून गोड बोलून सत्ता काढून घेतली त्यांची. निवांत बसवले, सध्या घरी आहेत सगळी. तर माझं तुम्हाला तसंच आव्हान आहे की चुकीच्या पद्धतीने राजकारण जायला नको. कोणी कोण कोणाच्या मिंद्यात नाहीत. तुमचं घर सुहास बाबर चालवत नाही. तुम्ही सक्षम आहे ना, तुम्ही स्वतःच्या हिमतीवर, तुम्ही स्वाभिमानी माणसं आहे, तर त्या स्वाभिमानावरती तुम्हाला कायम अडून राहिलं पाहिजे. आणि या दोन्ही उमेदवारांना एक संधी तुम्ही देण्यासाठी आम्ही या ठिकाणी विनंती करतोय. भारत तात्यांना आम्ही दोघं पण या ठिकाणी आलोय. तुम्हाला विनंती आहे, या दोघींचं चिन्ह धनुष्यबाण आहे. दोघींच्या पाठीमागे शक्ती उभा करून दोघींना प्रचंड बहुमताने विजय करा. पुढच्या सगळ्या आबासाहेब कामाची जबाबदारी आमच्या चौघांची. तुम्ही आता तुमचं ग्रामपंचायत किती लांब आहे? 2 वर्ष आहे ना. तुम्हाला 2 वर्षात एक काम तुमच्या गावात ठेवत नाही. काम सांगायचं, काम सांगायचं, ती जबाबदारी माझी, ते काम करून देण्याची जबाबदारी माझी राहील, या दोघांची राहील, त्यामुळे काही अडचण नाही. आता तुमचा आणि माझा सारखी भेट आहे, फोन आहे, लगेच सांगत जावा काय त्याला. त्यामुळे काळजी करू नका, सगळे कामं करून देण्याची जबाबदारी माझी राहील. ह्या दोघींच्या पाठीमागं प्रेम आणि आशीर्वाद उभा करावा अशी विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, आता एका मिनिटात म्हणा आता मला पैसे ते आता बऱ्याचदा बोललेत म्हणून म्हणलं मी बोलून जातो.
समद्यात मोठी गोष्ट, 99% पाणी आमच्या गावाला 99%.
हो, बरोबर.
म्हणून ही समजी खुश आहे, नाही तर कराड कराड आणि माघार याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि समजात मोठी देणगी ती आहे, बाकी कामं हळूहळू मागं पडली.
मला आभार मानायचं.
एवढ्या धावत्या शेड्यूलमधून तुम्ही आमच्या छोट्या गावाला भेट दिली, तसेच आमच्या गावाची विकासाची सर्वस्वी तुम्ही जबाबदारी घेतली आणि आपण सगळे एवढ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार.
काय पण असू दे, बरोबर आहे, कुठलं पण असू दे.